सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे, शाहू फुले आंबेडकरांना वंदन करतो. आजच्या या 20 तारखेला होणाऱ्या प्रचाराच्या तंटा सभेला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, मार्गदर्शक डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, मायबाप जनतेनो, आज तुमच्या समोर तुमचा मुलगा, तुमचा भाऊ आज उभा आहे. महायुती सरकारच्या वतीने आपल्या सर्वांचे लाडके नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, नामदार देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, आपल्या सर्वांचे अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील व सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, यांनी तुमच्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील सामान्य युवकाला संगमनेर विधानसभेची शिवसेनेची उमेदवारी दिली. संगमनेर तालुक्यामध्ये यापूर्वी कधी झालं का 40 वर्षामध्ये? मात्र मतदारांनी, संगमनेरच्या स्वाभिमानी मतदारांनी पक्का निर्धार केलाय ना? काय निर्धार केलाय?
काय निर्धार केला आहे? मित्रांनो, आता आपली लढाई जी सुरू होती ती धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची सुरू होती. गेल्या कित्येक दिवसापासून मतदानाने प्रचारानिमित्त मी ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यांवर गेलो, तिथलं विदारक परिस्थिती बघितली. 40 वर्षापासून लोकप्रतिनिधी असलेल्या व मंत्री असलेल्या माणसाला साधा गावामध्ये रस्ता बनवता आला नाही. आज संगमनेर तालुक्यामध्ये पाण्याची परिस्थिती तुम्हाला माहिती असेल, आज सुद्धा टँकर चालू आहे संगमनेरमध्ये. 40 वर्ष जर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तर पाण्याचे टँकर सुद्धा तुमच्या त्यांनी बंद आले नाही. विकास केला म्हणून सांगणाऱ्यांना ही जनता आज उत्तर देईल का संगमनेरचा जर विकास झाला असता तर तुम्हाला या एका शेतकऱ्याच्या मुलाविरुद्ध 4 खासदार आणावं लागले नसते प्रचारासाठी. दोन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री त्यांच्या मुलांना संगमनेरमध्ये आणावं लागलं नसतं. माझा विजय त्याच दिवशी निश्चित झाला ज्या दिवशी संगमनेरमध्ये 4 खासदार आणि 2 माजी मुख्यमंत्र्याचे मुलं आले. संगमनेर बाबत बोलायचं झालं तर इथल्या सहकारावर बोललं जातं, परंतु या सहकाराचे खरे जनक कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे का? संगमनेराचे खरे जनक, सहकाराचे जनक आहेत स्वर्गीय खताळ पाटील असतील, स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील असतील, दत्ता दुर्वेनाना असतील, दत्ता दिघे, दत्ता देशमुख असतील. परंतु दुर्दैवाने या संगमनेरमध्ये असं भासवण्याचा प्रकार झाला का सर्व संस्था संगमनेरच्या आम्ही स्थापन केल्या. अहो, संगमनेरच्या योगदान सांगता तुम्ही का संगमनेरच्या बाजारपेठेत आमचं योगदान आहे? संगमनेरच्या बाजारपेठेत तुमच्या सहकारी संस्थांचं थोडंफार योगदान असेल, परंतु आमच्या या व्यापाऱ्यांचं ज्यांच्या 3-3 पिढ्या संगमनेरमध्ये गेल्या त्या व्यापाऱ्यांचं योगदान सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही. आपल्या मालपाणी परिवाराचं योगदान विसरता येणार नाही. तुम्हाला सराफ बीबी चायवाल्यांचं योगदान विसरता येणार नाही. आज नवले ग्रुप जे आहे त्यांचं सुद्धा या सहकार याच्यामध्ये योगदान आहे, SR Thorat दुधाचं सुद्धा योगदान आहे. संगमनेरमध्ये जी काही परिस्थिती आज विदारक झाली आहे, तुम्ही बघितलं असाल गेल्या काही दिवसापासून आपल्या प्रचाराचे फ्लेक्स पाडले जात आहे गावागावामध्ये. कशामुळे होतंय? ज्या वेळेस समोरच्याला जाणवतं तर आता आपला पराभव निश्चित झालाय, पराभव निश्चित झाल्यामुळं आपले फ्लेक्स पाडले जात आहे. आपला परवा दिवशी मिर्जापूरचा कार्यकर्ता पंढरनाथ वलवेला मारहाण झाली, परंतु आपला कार्यकर्ता थांबला नाही. त्यांनी पक्क सांगितलं, भाऊ 20 तारखेला तुम्हाला मतदान करणार, तुम्हाला संगमनेरच्या जनतेची सेवा करण्याची संधी देणार. 40 वर्षापासून विकास झाला सांगणाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबाचा सोडून कोणाचा विकास केला नाही. त्यांच्या भाच्याचा केला, बहिणीचा केला, भावाचा केला, सगळे ठेकेदारी यांच्याकडे जावयाचा केला, या व्यतिरिक्त कधी कोणाचा केला नाही. जे तालुक्यामध्ये गावागावामध्ये बगल बच्चे ठेवलेत ना, आता या युवकांनी आणि आपल्या लाडक्या बहिणींनी त्यांचा बंदोबस्त केला.
निळवंड्यावरती 8 निवडणुका काढणारा लोकप्रतिनिधी तुम्हाला गिनीज बुक मध्ये पहिल्यांदा सापडत. आजपर्यंत रेकॉर्ड झाला असेल तर निळवंडे धरणावरती निवडणुका जिंकल्या. अहो, निळवंडे सुद्धा साईबाबांची इच्छा होती का त्याचं राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्तेच व्हावं. साहेबांवर, विखे पाटलांवर आरोप केला गेले, पाणी तुम्ही कालव्याचे कामं होऊन देत नाही. अहो, कालव्याचे कामं खाली होणं गरजेचं आहे का वरती होणं? वरती झालं तर पाणी खाली येईल. जनतेमध्ये दरवेळी संभ्रम केला गेला. आपल्या बगलबच्चांनी गावागावामध्ये जे वाळूचे ठेके, मला खबऱ्या म्हणते बरं का मित्रांनो, एकही सभेत त्यांना असं नाही, त्यांना माहिती आहे का या 41 वर्षाच्या युवकाला आणि या संगमनेर तालुक्याच्या युवकांनी, महिलांनी जी निवडणूक हातात घेतली त्यामध्ये हा 41 वर्षाचा खबऱ्या म्हणले तरी मला अभिमान आहे, मी खबरे आहे. या संगमनेर तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेचा मी खबरे आहे. या संगमनेर तालुक्यातील ज्या जनतेवर तुमचे बगलबच्चे अन्याय करताय, त्यांना त्रास देतात, दादागिरी करतात, दहशत करतात, त्या वाळू तस्करांचा बिमोड करण्याचा मी खबरे आहे. या तालुक्यामध्ये जे जे चुकीचे कामं यापूर्वी झालेत आणि भविष्यात होण्याचा प्रयत्न होईल त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मी, माझे नेते असतील एकनाथ शिंदे साहेब, माझे नेते असतील राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माझे नेते असतील सुजयदादा विखे पाटील यांना सांगून तुमचा सगळ्यांचा मी बंदोबस्त करणार. कारण मला संगमनेर भयमुक्त करायचंय, मला संगमनेर भयमुक्त करायचंय. आज आपल्या लाडक्या बहिणींना मला सुरक्षित ठेवायचंय. आज माझ्या लाडक्या बहिणींना ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून 1500 रुपये येतात त्याबाबत सुद्धा प्रकार झाला. आज लाडक्या बहिणीची संख्या मोठी आहे. ताई, आता तुमची 2 दिवस जबाबदारी आहे. गावात भुरटे लई येतील आता रात्रीचे. तर त्यांना सांगायचंय, आमचा भाऊ एकनाथ शिंदे साहेब, आमचा भाऊ राधाकृष्ण विखे पाटील व आमचा भाऊ सुजयदादा विखे पाटील आमच्यासाठी सक्षम आहे. तुमच्या 3000ची आम्हाला गरज नाही. तुम्ही जर 3000च्या बाता करताय तर तुमचाच काँग्रेस पक्ष या विरोधात कोर्टात गेलाय. आज कर्नाटक राज्याची परिस्थिती बघा, जिथं लाडक्या बहिणींना देतो पैसे सांगितले. हिमाचल बघा, अहो हे काहीच करू शकत नाही. आज केंद्रामध्ये सुद्धा आपलं नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आपलं सरकार आहे. राज्यात सुद्धा आपलं महायुतीचं सरकार येणार आहे. हे वादळ आहे ना वादळ, हे कुणीच थांबवू शकत नाही. आणि संगमनेरमध्ये तर 40 वर्षापासूनची जी दादागिरी, दहशत आणि जागीरदारी होती ना, तो बुजूच आता उधळला जाणार आहे.
आपल्या तालुक्यामध्ये आता काल एक तो भाचा ज्याला तुम्हीच निवडून दिलंय, मी नव्हतं दिलं बरं का मतदान पदवीधरला, पण आपल्या काही लोकांनी मतदान दिलं होतं, तो सांगतोय का संगमनेरमध्ये विकास करायचा असेल तर साहेबांना मुख्यमंत्री करावं लागत. अरे बाबा, मग 40 वर्ष लागले का तुझ्या साहेबाला? 40 वर्ष जनतेने थांबायचं का? तुम्ही मुख्यमंत्री पदाचे स्वप्न सोडा. ही जनता, या माझ्या लाडक्या बहिणी, हे युवक, हे शेतकरी, हे कामगार तुम्हाला गरीबा सोडल्याशिवाय राहणार नाही. 40 वर्ष विकास व नागरिक सुविधा नाही देणारे यापुढे तुम्हाला काहीच देऊ शकणार नाही. माझा पुढच्या काळात प्रयत्न राहील. आज ही गर्दी पाहून वाडी वस्तीवर जाताना मला लोकांनी नोटा बी दिल्या आणि सांगितलं का तुम्हाला वोट भी देंगे और नोट भी देंगे. आजपर्यंत संगमनेरच्या इतिहासात झालं नसेल असा रेकॉर्ड आपल्याला तोडायचा आहे. आपल्या लाडके नेते सुजय दादा विखे पाटलांचा 24 तारखेला वाढदिवस आहे. आपल्याला 23 तारखेचा निकाल, आपल्याला 23 तारखेचा निकाल घेऊन सुजय दादाला वाढदिवसाचा आपल्याला संगमनेरकरांच्या वतीने गिफ्ट द्यायचं आहे. शासन आपल्या दारी योजने जी चालती, माझा पुढील पंच काळामध्ये प्रयत्न राहील का शासन आपल्या दारीच्या धर्तीवरती आमदार आपल्या दारी आपल्या तालुक्यात दिसल, आमदार आपल्या वाड्या वस्तीवर दिसल. लोकप्रतिनिधी म्हणून मला या सर्व समाजातील घटकांचा, प्रत्येकाचा लहान मोठा थोरांचा काम करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मला दादांनी व साहेबांनी संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष केलं, त्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सांगायला आनंद वाटेल, 4000 लोकांना मी न्याय दिला. आज त्या 4000 लोकांचे मला ग्रामीण भागामध्ये फिरताना आशीर्वाद भेटले. आपल्या संगमनेर शहरामध्ये आपल्या सर्वांचं आदरस्थान छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा पुतळ्यासाठी आपले पालकमंत्री यांनी 1 कोटी रुपये दिले. आपलं भूमिपूजन झालं असतं यापूर्वी. महायुती सरकारने संगमनेरमध्ये काम करताना 1200 कोटी रुपयाचा निधी दिला. यापूर्वी आकडे ऐकले का तुम्ही कधी? आपल्याला महाराजांचा पुतळा बस स्टँडवर बसवायचा होता, परंतु पदवीधरच्या आमदाराने त्याच्यामध्ये बी खोडा घातला. ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याच्या मागे 10-20 वर्ष स्वतःचा फ्लेक्स लावून पाय खाली ठेवले, ते लोक आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुळका असल्यासारखे बोलत होते. परंतु आपल्या युवकांनी निर्धार केलाय. आज आपल्या आंबेडकरांचा सुद्धा जो पुतळा आहे त्याच्या मागे दारूची इमारत बांधली, गरज होती का होती तर? आज तिथं एखादं सामाजिक भवन झालं असतं, एखादी विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी झाली असती तरी चालली असती. आज आपल्या तालुक्यामध्ये युवकांना रोजगार आहे का?
मग जर 40 वर्ष सत्ता यांच्याकडे आहे, 5 वर्ष लांब ते आमदार झाले, त्यांनी MIDC आणली. आपल्याला सुद्धा पुढील 5 वर्षामध्ये संगमनेरमध्ये MIDC आणायची. आपल्याला तळेगाव भागातला, निमोन तळेगाव भागाचा पाणी प्रश्न सोडवायचा आहे. भोजापूर चारीचं जे मंजूर पाणी आहे त्यासाठी कॅनल मोठा करून दुष्काळी भागाला पाणी द्यायचं आहे. साकूर पठार भागामध्ये सुद्धा आपल्याला मोरदरा धरण जे आहे ते बनवून पिण्यासाठी व शेतीसाठी पाणी ठेवायचं. आपला अनुक्रम क्रमांक सुद्धा मित्रांनो काय आहे? आपलं काम कसं आहे? त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये आता आपल्या सर्वांना सुजयदादांना ऐकायचं. आपला 5 वाजायचा टाइम आहे, वेळ कमी आहे. माझ्याकडून मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की येणाऱ्या कालावधीमध्ये युवकांसाठी, महिलांसाठी, तसेच कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी पुढील 5 वर्ष हा तुमचा मुलगा, तुमचा भाऊ 24 तास तुमच्या बरोबर राहील. तुम्ही कधी मला सांगा, तुमच्यासाठी मी प्रयत्न करेन. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला संगमनेरमध्ये मोठ्या विकासाचं काम करायचे आहे. त्यासाठी आपल्याला शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, विखे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं आहे. मित्रांनो, येणारा काळ फक्त 2 दिवस आता आपल्याकडे राहिले. या 2 दिवसामध्ये तुम्हाला रात्रीचा दिवस करायचा आहे, कारण ही निवडणूक संगमनेर तालुक्याचे जे स्वाभिमानी मतदार आहेत त्यांनी हातात घेतलेली आहे. उमेदवार हा अमोल खताळ नाही, उमेदवार या संगमनेर तालुक्यातला सर्व स्वाभिमानी मतदार जो आहे तो उमेदवार आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 दिवस आपल्याला गावागावामध्ये येणारे, रात्रीचे पाकिटे घेऊन येणारे, दिवसाचे पाकिटे घेऊन येणारे यांचा बंदोबस्त करायचा आहे. यांचे फोटो काढायचे आहे, शूटिंग काढायची आहे आणि प्रशासनाला द्यायचे आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही मला निश्चित पुढील 5 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी देसाल. आता सुजयदादांना बोलायचं असल्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. काही राहिला असेल तर मला क्षमा करा.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.